नमस्कार, मी Arvind Athalye. आज आपण एक अतिशय छान रेसिपी करणार आहोत. सगळ्यांना अतिशय पसंत पडेल, मुलांना तर अतिशयच पसंत पडेल. गार्लिक मसाला पाव. हा गार्लिक मसाला पाव आपण बाहेर हॉटेलमध्ये खातो, चवीने खातो, परंतु घरीही तितक्याच चांगल्या प्रकारे बनू शकतो, हे आज आपण बघणार आहोत. आता यासाठी आपण एक साधारणपणे 1.5 बटाटा मोठा घेतलेला आहे, एक कांदा घेतलेला आहे, चीजचे काही स्लाईस घेतलेले आहेत, अमूलचे काही पॅकेट घेतले आहे बटरचे. नंतर आपल्याला जे नेहमी मसाल्याचं सामान लागतात, हळद, तिखट, मीठ, जिरं वगैरे, मोहरी. त्यानंतर एक ब्रेड घेतलेला आहे, पाव. पावाचे 4 मोठे हे असल्यामुळे 4 घेतलेले आहेत. नंतर हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत चिरून, लसूण घेतलेले आहे, टमाटो घेतलेला आहे, कोथिंबीर घेतलेली आहे. नंतर एक आपल्याला सुरी लागेल पाव कापायला. त्यानंतर एक आपण यापैकी एक इथे असं एक भांडं घेतलेलं आहे नॉनस्टिक, त्याच्यामध्ये आपण पाव भाजणार आहोत. एक आपण कढई घेतलेली आहे, याच्यामध्ये आपण भाजी करणार आहोत पहिले बटाटा कांद्याची आणि टोमॅटोची. नंतर सोबतीला तेल घेतलेलं आहे. एवढं सगळं सामान घेऊन आता आपण पुढच्या तयारीला लागणार आहोत. हां, आता हे तेल तापलेलं आहे, आता आपण फोडणी करणार आहोत. पहिले घातली मोहरी, चांगली कडकडते आहे मोहरी, छान आवाज येतो आहे. त्यानंतर आपण हळद टाकली आहे, हळदीने छान रंग येतो, हळद रोगप्रतिबंधक पण आहे. हिरव्या मिरच्या टाकल्या, तेल तापलं आहे चांगलं कडकडीत. आता आपण कांदा टाकतो आहोत थोडा. आता हा कांदा आपण थोडा परतून घेणार. कांदे आता परतले चांगले, आता आपण त्यात बटाटे टाकणार आहोत. साधारण बारीक फोडीच आहे, खूप मोठ्या फोडी नाही केलेल्या. आणि हे आता आपण परतून घेणार आहोत. हा सगळा पावात भरायचा मसाला करतो आहोत आपण.
आता आपण त्यात टोमॅटो टाकतो आहोत. बस, पूर्ण वाटी चेरी घेतले होते पण तेवढे काही लागणार नाही आहेत, त्यामुळे थोडे ठेवले शिल्लक. आणि आता टोमॅटो घालून ही सगळी भाजी आपण पुन्हा छान परतून घेणार आहोत. आता थोडा आपण लिंबू टाकतो, लिंबाचा रस, कारण एखाद दीड चमचा एवढा रस पुरेसा आहे. किंचितशी आपण किंचित थोडीशी साखर घालतो. साखरेची एक छान चव येते, आंबट गोड अशी सुंदर त्या ब्रेडबरोबर पावाबरोबर सगळं ते छान लागतं. आता हे चांगलं आपण परतून घेतलं, छान मिक्स झालं की याच्यामध्ये आता आपण आधी मिरच्या घातलेल्या आहेत म्हणून थोडं तिखट घालणार, नंतर मीठ घालणार चवीपुरतं. आणि हे पुन्हा आता छान आपण ढवळून घेणार. आता आपण कोथिंबीर घालतो आहोत. कोथिंबीरीने रंग सुंदर, वास सुंदर. कोथिंबीर सगळ्याच ठिकाणी खूप छान दिसते. रंगत संगती कोथिंबीर घातलेली वस्तू खायला खूप लगेच आकर्षण होतं त्या वस्तूचं. हे अशी आता भाजी आपण तयार केली आहे. आता गॅस बंद करणार आपण आणि भाजी छान ढवळून थोडीशी बारीक करून घेणार. आता ही भाजी गार झालेली आहे, तर आता ही आपण बारीक करणार आहोत. थोडीशी आपल्याला पावामध्ये ती भरायची आहे. आता ही ढवळून व्यवस्थित हाताने आपण छान बारीक केलेली आहे, ती आता पावामध्ये आपल्याला भरायची आहे. आता हा जो पाव आहे हा आपण इथे मध्ये साधारणपणे अर्ध्याच्या आसपास किंवा थोडं खाली असं कट करणार आहोत. हा असा केला आपण, पूर्ण कट नाही केलेला, हा ठेवला इथे. आणि याच्यात आता ही सगळी जी मिश्रण मसाला तयार केला होता आपण तो भरणार आहोत. हा चारी बाजूनी व्यवस्थित भरायचा आहे. व्यवस्थित थर साधारणपणे हा अर्धा इंचाच्या आसपास थर येईल, पाव इंचापेक्षा मोठा आणि अर्धा इंचाच्या आसपास. हा शेवटपर्यंत व्यवस्थित कडेपर्यंत तो व्यवस्थित भरायचा आहे. त्यानंतर हा भाग आपण उरलेला याच्यावर असा लावणार आणि हे असं दाबून घेणार.
आणि मग इथे असे दोन कट देणार वर. हे पहा, आणि हे पहा असे कट झाले आहेत, त्या खालपर्यंत कट झालेले आहेत. आणि ह्याच्यात आता ही भाजी आपण भरणार पुन्हा. मसाला भाजी म्हणण्यापेक्षा एका अर्थाने भाजीच आहे ती. हा दोन्ही बाजूला आपण भरणार, व्यवस्थित छान भरला गेला पाहिजे. मसाला आपण तो भरपूर केलेला आहे, शेवटपर्यंत त्याच्या कडापर्यंत तो आत भरला गेला पाहिजे. हा असा भरलेला आहे आपण. आणि याच्यानंतर ह्या ज्या चीजच्या स्लाईस आहेत, ह्या स्लाईस अशा आपण ह्याच्यामध्ये टाकणार अशा. हे पहा, अशा आत भरायचं चांगला घट्ट वजन देऊन. ह्या सगळ्या स्लाईस आता आपण ह्याच्यात भरून झालेल्या आहेत. आणि हे पुन्हा आपण असं घट्ट दाबून घेणार. आता हे लोण्याचे दोन क्यूब आपण याच्यात घातले छोटे, आणि त्याच्यामध्ये आता आपण लसूण आणि आलं हे घालणार आहोत. आणि हे छान आता आपण परतून घेणार आहे. दोन थोडे कमी वाटतात, अजून एक घालूया आपण. हे असे आता छान परतून घ्यायचे. लसूण चांगली त्यात मुरली पाहिजे, आल्याचा वास आला पाहिजे. आणि हे बटर आपण असं परतलं आहे छान. थोडंसं लोणी आता वर सोडतो आहोत आपण. सगळीकडून छान ते भाजून निघायला पाहिजे.
चीज, बटर सगळं घातल्यानंतर पदार्थ वाईट होण्यासारखं काही नाहीच आहे. आत आपण छान त्याचा मसाला तयार केलेला आहे. सुंदर भाजीची चव बघितलेली आहे. तिखट मीठ कमी जास्ती असेल त्याप्रमाणे पुन्हा नंतर आपण त्यात सुधारणा केलेली आहे. थोडं थोडं फिरवतो आहोत आपण. आता हे आपण वर ताटली ठेवलेली आहे आणि उलटं करणार आहोत. हे पहा, खाली अतिशय सुंदर झालेलं आहे आणि ही ताटलीवरून आता आपण हा याच्यात पुन्हा घालणार आहोत त्याच्यामध्ये. हा हा हा, छान छान खरपूस भाजलेला आहे. दोन्ही बाजूने आता तो भाजला जाणार. खालूनही आपण करतो, खालून अजून थोडंसं आपण लोणी सोडूया हवं तर बटर. आता हे चमच्याने आपण लोणी पुन्हा बटर चारी बाजून सोडतो आहोत, म्हणजे खालून ते छान भाजलं जाईल व्यवस्थित. थोडं थोडं मध्ये आधी फिरवूया आपण ते. हे पहा, थोडंसं फिरवतो आपण, चांगलं भाजलं जाईल सगळ्या बाजूनी. आपण जे लसणीचे तुकडे टाकले होते ते कसे छान भाजून तिथे छान खरपूस भाजलेले आहेत. पहा, हे खूप छान लागणार आहेत आणि छान सगळं बटर त्यात पसरलेलं आहे. खाली चीजही मेल्ट झालेला आहे. असा हा सुंदर मसाला आपण तयार केलेला आहे.
त्या आता त्या पॅनमधून आपण काढलेलं आहे. हे पहा, छान अतिशय मध्ये सगळं चीज मेल्ट झालेलं आहे. हे इकडून पहा, सगळीकडून अतिशय सुंदर असं ते तयार झालेलं आहे. अशा प्रकारे हा गार्लिक चीज मसाला पाव. तर अशा प्रकारे हा आपला गार्लिक मसाला पाव तयार आहे. अतिशय सुंदर लागतो. सगळ्याची चव मुरलेली आहे एकमेकामध्ये.